नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आणि पुढे नवीन कांद्याचा बाजारभाव काय राहतील, कधी बाजारभाव वाढतील या संदर्भात थोडक्यात माहिती देणार आहे. आणि बाजारभाव का वाढत नाहीये, बाजारभाव स्टेबल का होतोय आणि वरती मागणी कांद्याची आहे की नाही हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. सर्वप्रथम आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव सांगणार आहे. तर रोजच्या प्र प्रमाणे म्हणजे मागील काही दिवसाच्या तुलनेने आज बाजारभावामध्ये सरासरी वाढ बघायला भेटलेली आहे. म्हणजे भरपूर असे वक्कल आहे, आज सतरा अठरा रुपये, एकोणीस वीस रुपये, बावीस तेवीस रुपये असे जात आहे. म्हणजे सरासरीपेक्षाही आज जो काही बाजारभाव आहे थोडासा वाढ बघायला भेटलेली आहे. आवक दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे पंचावन्न गाडीची आवक आहे, त्यापैकी नवीन कांदा दहा ते बारा गाडीची आहे आणि जुना का पांढरा कांदा जो आहे पाच गाड्याची आहे. असे मिळून जे काही बाजार एक गाड्याची आवक आहे एकशे पंचावन्न गाड्याची आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांदा जो आज बाजारभाव आहे ते सतरा अठरा रुपये काही वक्कल गेलेले आहेत, चौदा पंधरा रुपये एक नंबर साईज कांद्याला गेलेला आहे. जास्तीत जास्त जो कांदा आहे ते सातशे रुपयापासून ते अकराशे रुपयाच्या दरम्यान नवीन कांद्याचे जो बाजारभाव आहे ते विक्री झालेले आहेत. तर जुना कांदा बाजारभाव काही वक्कल चोवीस पंचवीस रुपये गेलेले आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर अठरा रुपयापासून ते बावीस रुपयापर्यंत सोलापूर मार्केटमध्ये कलर कांद्याला, व्ही आय पी कांद्याला बाजारभाव भेटत आहे. मुक्कल कांदा सोळा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत आहे. आज एकंदरीत जुन्या कांद्यासुद्धामध्ये एक रुपयाची वाढ बघायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्यामध्ये बाजारभाव पंचवीस ते तीस रुपयापर्यंत पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आहे. मागील आठवड्यापासून हाच बाजारभाव प्रत्येकाला बघायला भेटत आहे आणि काही वक्कल पस्तीस रुपयापर्यंत एक दोन वक्कल गेलेले आहेत. ही स्थिती सोलापूर मार्केटची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत बाजारभाव का वाढत नाही आहे हे महत्त्वाचा प्रश्न सर्व शेतकऱ्यांना आला असेल. तर शेतकरी मित्रांनो, मागील दोन ते तीन महिन्यापासून बाजारभाव कमी हो कमीच आहे. म्हणजे मागे बाजारभाव दिवसेंदिवस कमी झालेले आहेत. सुरुवातीच्या पिरियडमध्ये जून जुलैमध्ये जे बाजारभाव सातशे आठशे ते बाराशे रुपये दरम्यान होतं, त्या पिरियडमध्ये पुढे चालून पाऊस मोठ्या प्रमाणात पडणार असे भविष्यवाणी म्हणजे हवामान खात्याचा अंदाज होता. त्या पिरियडमध्ये भरपूर व्यापारी वर्ग यांनी आठशे रुपये नऊशे रुपयेमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उच म्हणजे खरेदी करून गोडाऊनमध्ये या भागामध्ये भरपूर ठेवला. त्या टायमाला सरकारने कांदा खरेदी केला, परंतु नंतरच्या काळामध्ये जे काही बाजारभाव वाढायला पाहिजे होतं ते टायमाला वाढले नाहीत आणि हळूहळू आता मार्केटमध्ये आवक कमी आहे, परंतु जे काही व्यापाऱ्याकडचा जो काही कांदा आहे तो पुढे जाऊन त्यांचा मार्केटमध्ये तो कांदा नाही तर डायरेक्टली पुढे सेंटरमध्ये विक्री विक्री होतोय. त्यामुळे प जे काही तोपर्यंत त्यांचा जो कांदा आहे तो संपत नाही तोपर्यंत आपल्या इथं कांद्याचेही बाजारभाव वाढायचे चान्स कमी आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, सध्या निर्यात चालू आहे का बंद आहे? शेतकरी मित्रांनो, निर्यात मात्र चालू आहे. इकडे अरब कंट्रीमध्ये चालू आहे, सौदी अरेबिया, इतर कतार आणि परत मलेशियामध्ये चालू आहे. कोलंबोलाही जो काही निर्यात आहे चालू आहे, नेपाळही कांदा जातोय. परंतु या सर्वच्या का निर्यातीच्या मिळून फक्त एकट्या बांगलादेशला कांदा मोठ्या प्रमाणात जातो. परंतु यावर्षी सरासरी म्हणजे दरवर्षीच्या तुलनेने फक्त चार ते पाच टक्के कांदा निर्यात झालेला दिसून आलेला आहे. म्हणजे मधील मधल्या काळामध्ये टोटल एकूण आतापर्यंत चाळीस ते पन्नास गाड्यापर्यंत फक्त गाडी आव निर्यात यावर्षी झालेली पाहायला भेटलेली आहे. त्यामुळे मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना झालेला आहे. आणि ही परिस्थिती काही दिवस अजून राहण्याची शक्यता आहे, कारण की शेतकरी मित्रांनो, तिथलं जो सरकार आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये कांदा खरेदीच्या मोडमध्ये दिसून येत नाही आहे. बाकीच्या सोशल मीडियावरती वारंवार असले म्हणजे बातमी पसरवली जात आहे की आज उद्या लगेच कांदा निर्यात होणार आहे आणि लगेच बाजारभाव वाढतील. परंतु शेतकरी मित्रांनो, सध्या तिथली परिस्थिती पाहिला असता तर कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल आहे, बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. परंतु ते आहे तिथले सरकार वेट आणि वाचच्या भूमिकेत आहे, कारण की लगेच दोन ते तीन आठवड्यामध्ये तिथला नवीन कांदा येणार आहे. त्यामुळे आणि कांदा निर्यात केला तर मोठी जे काही फॉरेन्सिक करन्सी आहे ती बाहेर जाऊ शकते, त्यामुळे ते होल्डमध्ये आहे. आणि जोपर्यंत त्यांचा कांदा येईल तोपर्यंत ते कांदा ख निर्यात आयात जो कांदा जो आयात आहे ते करणार नाही अशी स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे पुढे चालून जे काही बाजारभाव राहतील आहे ह्या परिस्थितीमध्ये ते असंच राहणार आहे. परंतु भरपूर व्यापाऱ्यांचा, भरपूर इतर तज्ज्ञांचं म्हणणं आहे, जोपर्यंत मार्केटमध्ये क्वालिटी कांदा येत नाही, म्हणजे काय मग की सध्या तुम्ही मार्केटमध्ये बघितला असता जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के जो कांदा आहे तो खराब कांदा येतो आहे. नवीन कांद्यामध्ये सुद्धाही मोठ्या प्रमाणात जो क्वालिटीचा कांदा आहे तो येत नाही आहे. क्वालिटी कांदा म्हणजे यावर्षी जो काही साईज आहे कांद्याची ती खूप खराब साईज आहे, गोलटा गोलटी मोठ्या प्रमाणात आहे आणि डागी माल जास्तीत जास्त प्रमाणात आहे. त्यामुळे नवीन कांद्याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. आणि यावर्षी एकरी उत्पादन जे काही पाहिलं असता सरासरी ते वीस ते तीस पाकिट यावर्षी झालेलं आहे. परंतु आता एवढे पुढे चालून एवढी आवक कमी होणार आहे तरी सध्या बाजारभाव का वाढत नाही आहे? कारण की यावर्षी उन्हाळी कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि परत निर्यात मात्र दरवर्षीच्या तुलनेने जवळजवळ सात ते साठ ते सत्तर टक्के निर्यात कमी झालेली आहे. त्यामुळे <clears throat> एकंदरीत जे काही उन्हाळी कांदा जो काही स्टॉक आहे अजूनही शिल्लक आहे, त्यामुळे अजून बाजारभाव वाढत नाही आहे. तर बाजारभाव कधी वाढतील शेतकरी मित्रांनो? जोपर्यंत मार्केटमध्ये क्वालिटीचा कांदा राहत नाही. आता जुन्या कांदाहीमध्ये सड मोठ्या प्रमाणात होत आहे, तोही कांदा खराब आहे. जो कांदा ऐंशी एम एमचा कांदा आपल्याला पंधरा रुपयाला भेटत आहे आणि इकडे चांगला क्वालिटीचा कांदा चोवीस पंचवीस रुपयाला भेटत आहे. तर ते मॅक्स जो काही व्यापाऱ्याचा कल आहे ते खराब कांद्याकडे आहे. त्यामुळे त्या नवीन नवीन जुना कांदा जो काही क्वालिटी कांदा आहे तो कोण खरेदी करत नाही, अशी स्थिती दिसून येत आहे बाकीच्या मार्केटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव कधी केव्हा वाढतील? तर शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये नवीन कांदा जो आहे क्वालिटीचं, म्हणजे कधी येणार क्वालिटीचा कांदा, तर डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून जे काही मार्केटमध्ये क्वालिटीचा कांदा येतील, त्यानंतर बाजारभावामध्ये चांगली सुधारणा होणार आहे. आणि भरपूर शेतकरी चिंतेत आहे. नवीन कांदा उत्पादक शेतकरी यावर्षी आतापर्यंत बाजारभाव नाही म्हणून भरपूर शेतकऱ्यांनी कांदा रोटर मारून घेतलेला आहे, त्यामुळे भरपूर यावर्षी उत्पादनात मोठा घट होणार आहे. आणि नंतरच्या पिरियडमध्ये जी काही डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तिन्ही महिन्यामध्ये यावर्षी चांगले दर राहण्याची शक्यता आहे. आणि भरपूर शेतकरी यावर्षी जी काही कंप्लेंट आहे कांदा उत्पादनामध्ये की जवळजवळ अडीच ते तीन महिने कांदा होऊन सुद्धाही जी काही कांद्याची साईज आहे ती होत नाही आहे, असं भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे मी वारंवार सांगत आहे की बाबा जी काही कांद्याची साईज आहे ती यावर्षी शक्यतो नाही आहे. म्हणजे असं ऑक्टोबरच्या आधीच्या जे काही कांदा लागवडी झालेली आहेत त्या शेतकऱ्यांचे जे काही कांद्याची साईज आहे ती होत नाही आहे, कारण की मोठ्या प्रमाणात पावसामुळे जे शे कांद्याला स्टॉक बसलेला आहे, त्यामुळे जे शक्यतो काही कांदा आहे ते वाढायला तयार नाही आहे. हे मोठं खत म मोठे म्हणजे खर्च करून सुद्धाही जे कांद्याची साईज आहे ती कमी प्रमाणातच आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन काही अपडेट आले तर लगेचच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हापर्यंत येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.